ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, मी काल एक व्हिडिओ टाकला की त्यामध्ये सांगितलं होतं की ज्यांनी माझ्याकडून शिवमंत्र गुरुदीक्षा घेतली आहे त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. महाशिवरात्रीसाठी काही विशेष तुम्हाला सूचना द्यायच्या आहेत, जी का दीक्षा घेतलेल्या मंडळींसाठी, गुरुमंत्र घेतलेल्या मंडळींसाठी. तर माझा व्हिडिओ बऱ्याच मंडळीपर्यंत तो पोहोचला. जी माझ्याकडून दीक्षा घेतलेली, गुरुमंत्र घेतलेला आहे त्या मंडळीने बऱ्याचशा मंडळीने रिप्लाय केला आहे की काय करायचं आम्ही शिवरात्रीला, काय करायचं हे सांगा आम्हाला हे याविषयी. कारण हा व्हिडिओ टाकण्याचा उद्देशच काय होता की खूप मंडळी, खूप जणांनी माझ्याकडून गुरुदीक्षा घेतलेली आहे, खूप, परंतु सगळेच सक्रिय नाहीत. कारण मी जेवढ्या माझी समजा दीक्षा घेतलेली, गुरुमंत्र घेतलेला आहे त्यांना मी मेसेज करत असतो. तर बऱ्याच मंडळीचा मला रिप्लाय येत नाही, काही नाही, आणि काही मंडळीचा येतो. तर ज्यांचा मला रिप्लाय येतो त्यांची एक यादी माझ्याकडे, आणि त्यांच्यासाठी मला महाशिवरात्रीला काही गोष्टी करायच्या आहेत. आता मी काय करणार ते बी सांगतो आणि तुम्ही काय करायचं. ज्यांनी गुरुमंत्र घेतलेला आहे, गुरुदीक्षा घेतलेली आहे त्यांच्यासाठी बोलतोय हा, लक्षात ठेवा. त्यांनी काय करायचंय, महाशिवरात्री दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी, लक्षात ठेवा, सूर्योदयापूर्वी की आपले सर्व समजा स्नान वगैरे सर्व व्यवस्थित करून शिवपूजा करायची आहे. तुम्हाला जरी शक्य नाही मंदिरात कुठल्या जाता येणार समजा एवढ्या सकाळी काही गर्दीमुळे, तर तुम्ही आपल्या घरामध्ये धातूचं शिवलिंग असू शकतं अथवा कुठले समजा पाषाणाचं छोटं शिवलिंग आहे ताटामध्ये घेऊन त्याची पूजा करायची. पांढरे फुलं, दूध, दही याचा अभिषेक करायचा. ही तुम्हाला माहित आहे पूजा करायची, काही सांगायची गरज नाही. पूजा करायची आणि मी जो गुरुमंत्र दिलेला आहे तुम्हाला, काय जे आहे ती तुमची तुम्हाला माहीतच आहे. हम्म जे खरं, जे समजा माझे शिष्य आहेत आणि ते नियमितपणे गुरुमंत्र करतात त्यांना काही सांगायची गरजच नाही. जे करतच नाही त्यांना पण सांगणार नाही, कारण त्यांना मी अगोदर गुरुमंत्र दिल्यानंतर तो पाठच असतो. हम्म जो गुरुमंत्र मी दिलेला आहे तो गुरुमंत्र कमीत कमी एकशे आठ वेळा म्हणायचा आहे.
सकाळी सूर्योदयापूर्वी जी पूजा करणार आहे त्या दिवशीच सांगतोय. त्यानंतर तुम्हाला दुपारी सुद्धा पूजा करायची आहे. जमत असेल तर करा, नाही जमली समजा काही कामानिमित्त तुम्ही इकडे तिकडे गेलात तर सायंकाळी सूर्यास्त झाल्यानंतर परत एकदा स्नान करायची, आंघोळ करायची म्हणा थोडक्यात, आणि परत एकदा पूजा करायची आणि गुरुमंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर त्यानंतर तुम्ही सर्व तुमचे काही फराळ वगैरे करून तुम्हाला जोपर्यंत जागता येतं तुमची कॅपॅसिटी तोपर्यंत गुरुमंत्राचा जप करा, नाहीतर पारायण करा शिवलीला अमृत या ग्रंथाचं. एवढ्या गोष्टी करा, जास्त तुम्ही डोकं चालवायची गरज नाही. अगर तुम्हाला करायचं असेल दुसरं काही जास्त तर करू शकता, पण एवढ्या ते मी जे सांगितलं तेवढं तर करावं लागतील तुम्हाला अगोदर. हम्म आलंय का लक्षात तुमच्या? हा, आता तुम्ही काय करते सांगितलं, आता मी काय करणार ते सांगणार आहे तुम्हाला की मी जे का माझ्याकडे नाव आलेले आहे, ज्याने का फोन केलाय, मेसेज केला आहे, त्यांची एक यादी काढलेली मी, हम्म जे माझे शिष्य आहेत हम्म त्यांची एक यादी काढलेली, हम्म अजून काढतोयच, कुणी नवीन जरी त्याला माहीत नसेल झालं तरी शिवरात्रीपर्यंत करणार आहे. आणि त्या दिवशी तुम्ही ज्यावेळेस पूजा करताय, जे माझ्याकडे मेसेज करून सांगितलं की आम्ही तुमचा गुरुमंत्र घेतलेला आहे म्हणून मला मेसेज केलेला आहे, आठवण करून दिलेले आहे, त्यांच्यासाठी मी ओंकारेश्वर चरणी ओंकारेश्वर चरणी मी तुमच्यासाठी प्रार्थना करणार आहे, पूजा अभिषेक करणार आहे तुमच्यासाठी, केवळ तुमच्यासाठी. ज्याने का माझ्याकडे मेसेज केलाय, फोन करून सांगितलंय, जे दीक्षा घेतलेल्या मंडळींसाठी हम्म प्रार्थना करणार आहे तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुमच्या सर्व समस्या दूर व्हाव्यात, हम्म तुम्ही जीवनात सर्व काही मिळवावं अपेक्षित असणार, यासाठी ओंकारेश्वर चरणी मी महाशिवरात्री निमित्त मी प्रार्थना करतोय. म्हणून मला तुमचे नाव हवे होते, कोण सक्रिय ती.
गुरु या नात्यानं तुमचा मी गुरु आहे ना, तर मग गुरुचं काही कर्तव्य आहे, ती कर्तव्य मला पार पाडायचं आहे, त्याकरता तुमची नावं मी घेतलेले आहेत. जरी कुणी चुकून विसरले असतील काही समजा, तर त्यांनीही लवकर शिवरात्रीपर्यंत तुम्ही माझ्याकडे मॅसेज करून फोन करून सांगावं, हम्म म्हणजे मला तुमची सगळी व्यवस्थित तयारी करता येईल आणि तुम्हाला काय करायचं ते पण सांगितलेलं आहे. तर असो, आता जास्त वेळ घेत नाही, हां, परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.